नमस्कार, मी doctor Snehal Ghadge, cornea consultant, H V Desai Eye Hospital, Pune. आपण आज थोडंसं ड्राय आय या विषयावरती बोलूया. ड्राय आय म्हणजे डोळ्यांचा असलेला कोरडेपणा. मानवी भावना व्यक्त करण्यासाठी आपण सहज अश्रूंचा आधार घेतो. आपण खूप आनंदात असू किंवा कधी दुःखात असलो तर आपल्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू वाहतात. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? आपले डोळे सतत एका रेग्युलर इंटरव्हलनंतर थोड्या थोड्या प्रमाणात अश्रू तयार करत असतात, जे अश्रू डोळ्यांच्या सरफेसवरती पूर्णपणे पसरले जाऊन एक टिअर फिल्म नावाची एक लेअर तयार होते, ज्यामुळे आपले डोळे प्रोटेक्टेड राहतात आणि आपण स्पष्ट बघू शकतो. ह्या टिअर फिल्मचे तीन कॉम्पोनंट असतात, लिपिड लेअर, ॲक्वियस लेअर आणि म्युकस लेअर. या टिअर फिल्म ले लेअरमध्ये जर कुठलाही बिघाड झाला, तो क्वालिटेटिव्ह असो किंवा क्वांटिटेटिव्ह असो, तर ह्या सिच्युएशनला आपण म्हणू शकतो ड्राय आय कंडिशन. आपले डोळे चुरचुरणे, डोळ्यामध्ये खुपणे, डोळे सारखे चोळावेसे वाटणे, डोळे लाल होणे, डोळे जड पडणे, तसेच कधीकधी डोळ्यातनं अश्रू व्हायला लागणे, या प्रकारची लक्षणं ड्राय आय या कंडिशनमध्ये दिसून येतात. वयोवृद्ध पेशंटमध्ये ड्राय आय कंडिशन ही जास्त प्रमाणात आढळून येते. तसेच स्त्रियांमध्ये विशेषतः मेनोपॉज म्हणजे पाळी गेल्यानंतर या प्रकारची ड्राय आय कंडिशन सामान्यतः आढळून येते. आजकाल ज्या प्रकारचे लाईफस्टाईल चेंजेस आहे, जसे की आपला स्क्रीन टाईम वाढलेला आहे, आपण कॉम्प्युटर, मोबाईल ह्यावरती बराच वेळ आपला व्यतीत करतो, अशा प्रकारच्या कंडिशनमध्ये देखील ड्राय आय कंडिशन ही आपल्याला आढळून येते. तसेच काही शारीरिक आजार जसे की अर्थरायटिस म्हणजे संधिवात, अशा प्रकारच्या आजारांमध्ये देखील आपल्याला ड्राय आय ही कंडिशन सामान्यतः आढळून येते. आपल्याकडे हॉस्पिटलमध्ये अशा काही टेस्ट आहेत ज्यावरून आपल्याला ड्राय आय आहे की नाही आणि असेल तर तो कोणत्या स्वरूपाचा आहे हे आपण निदान करू शकतो. ड्राय आय हा आपण काही ड्रॉप्स किंवा ऑइंटमेंट म्हणजेच मलम, तसेच पंक्टल प्लग किंवा ड्राय आय लेझर यांच्या सहाय्याने त्याचा उपचार केला जाऊ शकतो. ड्राय आय ही एक कॉमन सिच्युएशन आहे. आपण नेत्ररोग तज्ज्ञांना दाखवून या प्रकारच्या सिच्युएशनवरती एक चांगला उपाय सुचवून घेऊ शकतो आणि आपले डोळे जास्त स्वस्थ बनवू शकतो. नमस्कार.